श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आज आहे रविवार, तर आज मी संभाजीनगरला आहे, ते पण आमच्या घरी. आणि तर आम्ही आज बनवतोय उमराची भाजी आणि इकडं गौरीने करायला घेतलेली आहे उमराची भाजी. त्याच्यासाठी ती मसाला बनवतीये. तर काय काय मसाला असतो उमराच्या भाजीसाठी तेवढा सांगतो, सांग ना.
कांदा, खोबरं.
इकडे इकडे सांग ना.
कांदा, खोबरं, लसूण, कढीपत्ता.
अजून?
शेंगदाणे.
अजून? मला पण येते, पण मुद्दामून तिला विचारलं मी, कारण की आमच्या सासूबाई करत असतात उमराची भाजी. तर अजून भरपूर कामं आहेत, तर तुम्हाला मी असंच कंटिन्यू व्हिडिओ करणार आहे, तर तुम्ही पाहत राहा. तर मी आले आहे गार्डनमध्ये देवाला फुलं तोडण्यासाठी, पण मी हे 3 फुलं नाही तोडणार, त्यातलं एकच फुल तोडणार आहे, कारण की परू म्हटली की फुल काकू एकच तोड, कारण की तिला लागणार आहे. त्यामुळे मी इथे एकच फुल तोडून घेतलेलं आहे आणि बाकीची फुलं मी वरती, हे पांढरे फुलं आहेत ना, तर ती ते तोडणार आहे. तर तुम्हाला दाखवते मी, तुम्ही पहा. हे पांढरे फुलं तोडून घेते. तर एवढे फुलं तोडलेले आहेत, तर अजून तोडायचे आहेत. अजून बघते मी जास्वंदीचे फुलं आहेत की नाही, कारण की मला जास्वंदीचं झाड इथं काही दिसत नाहीये. मी शोधते. चला ताई, कुठे हो जास्वंदीचं? तर जास्वंदीच्या झाडाला फुलं नाही वाटतं. तर आपण एवढेच फुलं तोडलेले आहेत, तर एवढेच देवपूजेला घेऊन जाऊ. तर आता आपल्याला करायची आहे देवपूजा. चला तर मग.
काय केसर गेले काय?
अंड्यावर करायचे.
केसर गेले
नाही केले, तुमचे करायचे होते ना?
पोरं म्हणलं नसेल लावायचं.
आणखी केस पाहिल्यापासून सरळ त्याच्यामुळे आम्हाला गरज नाही.
ते सरळ येतं.
आता हे देव माझी इकडून तिकडे होते ना बाई.
काय केलं तुम्ही?
होऊ दे, जाऊ दे.
काय केलं आता हे?
होऊ दे. उमराचीच ना. सुगरण स्वयंपाक आला हा.
तर हा बाळकृष्ण पहा किती सुंदर आणलेला आहे ताईंनी, आता नवीनच आणलेला आहे दिवाळीमध्ये.
आज उमरं केले आज.
तर हा आहे बाळकृष्ण.
बघा नक्की. कॅन्डल बिंडल.
ती गाय पण आणली.
ही गाय पण आणलेली आहे अशी सुंदर अशी.
वासरू पण आहे.
दोन हत्ती ते साईडचं.
आणि हे दोन हत्ती पण आणलेले आहेत, कारण की हे समृद्धीचं प्रतीक आहे, त्यामुळे देवघरात असलं पाहिजे. तर त्यांनी घेऊन आलेले आहेत ह्या. उंबरं करून झालेले आहेत आणि ते भाजीमध्ये टाकून घेते आता. हे असे पूर्ण उंबरं भाजीमध्ये टाकून घ्यायचे आणि नंतर अजून शिजून द्यायचे. तर इकडे भात टाकलेला आहे आणि पीठ मळून ठेवलेलं आहे. आता चपात्या करायच्या आहेत. कपडे बाकी आहेत अजून धुवायचे. देवपूजा पण झालेली आहे. बरंच काम बाकी आहे अजून तरी पण. ही अशी भाजी मस्त शिजेल. गौरी बसलेली आहे इथे.